अर्ज निवडलेल्या शेतकऱ्यांना अनावश्यक माहिती जसं की सातबारा, आठ अ उतारा, गाव शिवाराचा पत्ता, आधार आणि बँक खातं क्रमांक सादर करण्याची गरज नसल्याचंही या सूत्रांनी सांगितलंय. परंतु काही योजनांमध्ये यांत्रिकरणाची आवश्यकता असल्यास दरपत्रक म्हणजे ज्याला कोटेशन म्हणतो ते देणं सुद्धा बंधनकारक आहे. तर फलोत्पादनाशी संबंधित योजनांसाठी प्राकलन म्हणजेच एस्टिमेट देणं सुद्धा अत्यावश्यक आहे. या दोन्ही गोष्टी जर का दिल्या नाही किंवा सादर केल्या नाही तर मात्र अर्ज तुमचा बाद होतो. फक्त ही कागदपत्र सादर करणाऱ्या शेतकऱ्यांनाच पूर्वसंमतीपत्र दिलं जाईल, न दिल्यास अर्ज संगणकीय प्रणालीद्वारे रद्द केला जाईल अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. पूर्वसंमती मिळालेल्या काही लाख शेतकऱ्यांचे अर्ज रद्द होणार नाहीत, मात्र त्यांनी खरेदी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून महाडीबीटी प्रणालीत बिल वेळेत सादर करणं गरजेचं आहे. या पद्धतीनं अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत सुरळीत पोहोचेल आणि अन्य शेतकऱ्यांसाठी प्रक्रिया अडथळा न निर्माण होता पूर्ण होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते.